नमस्कार मंडळी, आपल्या ब्लॉगची तर सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या दिवसाच्या. आणि इथं बघा, आम्ही फिरायला चाललो होतो संडे दिवशी. तर आणखी एक दादांची फॅमिली आणि आमची फॅमिली आम्ही चाललो होतो स्पेशल गाडी करून श्रीनगरला फिरण्यासाठी. तर सकाळ सकाळी बघा आम्ही पाच वाजता घरातून निघालो होतो. सकाळचा व्ह्यू बघा, इथं छान वाटत होतं म्हणजे फिरायला जाताना, पण उठायचं खूप बोर होत होतं. त्यानंतर इथं आम्ही पोहोचलो. चिकूची तर गाडीत एक झोप झाली छान. आणि इथं आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो, पण हॉटेलमध्ये नाश्ता रेडी नव्हता आणि त्यासाठी आम्ही थोडा वेळ म्हटलं थांबू. आणि थांबून झाल्यानंतर शेवटी गार्डन एक ओपन झालं. त्यानंतर आम्ही गार्डनमध्ये पोहोचलो. इथं छान गार्डन, मस्त एकदम भारी वाटत होतं. म्हणजे इतके फोटोज आणि व्हिडिओज काढले. तर ह्या चिकू, त्या दादांची मुलगी आणि परीचे रील वगैरे इथं तुम्ही पुढं बघा, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సావే.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
రాజా మదన్ హస్తోయ్ కసా की जीव माझा भुलला. చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సావే.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
आम्ही पूर्ण गार्डन काय फिरलो नाही, कारण दुसरीकडे पण जायचं होतं. तर गेलो आम्ही आता नाश्ता करायला. तर मंडळी आम्ही इथं आलो आहे आणि आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो आहे. एका गार्डनमधून जाऊन आलेलो आहे. नाश्ता बघू आता. आलू पराठा फक्त आहे इथं.
आणि चिकूच्या पप्पांचा हळूच एक व्हिडिओ मी कॅप्चर केला. इथं मिशी पिळवटत बसलेत, तर त्यांना माहिती नाही, ते जेव्हा व्हिडिओमध्ये बघतील तर मला ओरडणार, पण मला खूप हसायला येत होता हा व्हिडिओ करताना. तर इथं परी बघा, तिला ज्यूस नाही भेटला म्हणून सकाळ सकाळी इथं गप तोंड पाडून बसले.
परीला पाहिजे काय कोल्ड्रिंक? कोल्ड्रिंक पाहिजे. बाहेर येईल सगळं. परीचा आजचा डे आहे तो कसला आहे माहिती आहे का तुम्हाला?
तर जे काय खाल्लेलं असेल ते सगळं बाहेर काढते ती आज संडेला. चिकूला वॉटरमेलन दिसलं फायनली, तिला इतकं आवडतं नाही काही विचारू नका. तर ती वॉटरमेलन तिला वाटलं की हा आपल्याला गावेल म्हणून ती हाताजवळ गेली, तर तिला सापडलं नाही.
जम्मूचा नाश्ता.
आणि शेवटी आमचा हा नाश्ता आला आणि परी टेस्ट करायला गेली तर तिला बिलकुल आवडलं नाही. फायनली आम्ही कसा बसा खाल्ला आणि पोचलो मुघल गार्डनमध्ये. तर असे आम्हाला हे फोटोशूट करायचे होते. तर हे परी पहिल्यांदा रेडी झाली, पहिलं फोटोशूट होतं परीचं, त्यानंतर माझं चिकूचं, तिघींचं केलं. परीच्या पप्पांनी नाही केलं, त्यांना नाही आवडत हे असलं काय. मग म्हटलं तर एंडिंगला मी फोटो ॲड करेन. कसा वाटला काश्मीरी लुक नक्की सांगा. मुघल गार्डन. आम्ही गेलो डल झीलमध्ये. इथं डल झील म्हटला तर काय, पूर्ण पाणी आणि त्या पाण्यामध्येच बोटमध्ये लोक राहतात राहतात म्हणजे तिथं एक गाव आहे, गाव, आणि सगळी लोक म्हणजे त्या बोटमध्येच त्यांचं पूर्ण घर, म्हणजे जसं आपण जमिनीवर राहतो तसं ती माणसं पाण्यामध्ये राहतात. आणि त्यानंतर इथं खूप सारे म्हणजे शॉप आहेत, दुकान वगैरे आहेत, म्हणजे जे हवं ते सगळं भेटतं तिथं, पण पूर्ण बोटमध्येच आहे ते.
झाकण देऊ नका तिला, तोंडात घालेल की.
आणि मी तर बघून इतकं पाणी इतकी घाबरत होते ना, तर काय विचारू नका. शेवटी फायनली मी बसलेच तिथं, म्हणजे काही का होईना पण एकदाच फिरून आले तिथून. आणि त्यानंतर आम्हाला इथं पाच पॉईंट दाखवण्यात आले होते, म्हणजे जिथं कमळ येतं ते वगैरे दाखवलं. त्यानंतर मिशन ए काश्मीर जिथं या पिक्चरचं शूट झालं होतं ते इथं झालं होतं. हे आता दिसतंय ना, इथं झालं होतं ते. तर त्या लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की तिथं जाऊन दाखवणार. आम्हाला वाटलं की तिथं आतमध्ये एंट्री वगैरे असेल, तर नाही, बाहेरूनच दाखवलं गेलं. त्यानंतर हे बघा इथं गार्डन वगैरे छान असं सगळं, म्हणजे सगळं काही असेल ते पूर्ण पाण्यामध्ये आणि बोटच आहेत त्या पण. तर इथं पूर्ण बघा कसं बनवलंय ते सगळं, पूर्ण म्हणजे पूर्ण पाण्यामध्येच, अगदी जमीन नाही काही नाही. आणि छान वाटलं असं फिरून इथं. त्यानंतर म्हणजे आपल्याला काय हवं असेल ते पूर्ण इथं दुकान वगैरे होती, कपड्यांची होते शॉप. त्यानंतर खाण्यासाठी आपल्याला काय हवे असेल तर ते असं सगळं होतं. आणि छान वाटलं फिरून. बघा तुम्ही पण कसं वाटतंय तुम्हाला पण बघून.
सायबेरियन. हा, तर मंडळी इथं आहे हे सी आर पी एफची फौज. म्हणजे बघा, फौजींना कुठंही सोडलेलं नाही आहे. म्हणजे अख्खे बिचारे ते पाण्यामध्ये सुद्धा आपली रात्रंदिवस ड्युटी देत राहतात. तर पूर्ण जम्मू काश्मीरमध्ये तुम्हाला कुठं बघाल तिकडं फौजच दिसणार, कुठं बघाल तिकडं आर्मी मॅन. तर बघा इथं त्यानंतर आम्ही आलो एका शॉपमध्ये, बघू म्हटलं काय आहे तर. तर इतकं ह्या महागड्या वस्तू होत्या ना, तर काय विचारू नका. तर तिथे एक टँकल होते, ते मला बोलले की बघा मॅडम, इथं हे ड्रायफ्रूटचं आहे शोसाठी, तर बघा तुम्हाला दाखवतो, घेऊ नका पण बघा तुम्ही. तर छान होतं, पण याची प्राईस किती असावी, बाराशे रुपये. म्हटलं ठीक आहे, छान आहे, पण इतक्या महागड्या वस्तू आहेत ना या. तर तर आम्ही फक्त बघितलं आणि तिथून परत निघालो. तर मंडळी आम्ही आत्ता येऊन पोचलोय, जरा मस्त फ्रेश वगैरे झालो. तर आता जरा घरात पूर्ण पसारा झालाय. सकाळी आम्ही चार चार वाजता उठून साडेचार पाच वाजता गेलो होतो घरातून. तर सगळं जरासं आवरते. या दोघी या दोघी इथं खेळत बसलेत येऊन. तर आता जरा छान सगळं आवरते, झाडू वगैरे मारते आणि जे काही काम आहेत ते आवरते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि सबस्क्राईब करा करायला विसरू नका. Bye bye.